येडुआईच्या यात्रेसाठी येडुआई देवस्थान ट्रस्ट पिंपळदरी सज्ज, भाविकांसाठी विविध सेवा. आरोग्य केंद्र, पोलीस मदत केंद्र, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, भाविकांसाठी मैदानाची पिंपळदरी ग्रामस्थांकडून व्यवस्था. यंदा 4 ते 5 लाख भाविक येणार, येडुआई देवस्थान ट्रस्ट पिंपळदरी यांचा अंदाज. भाविकांनी सर्व सूचनांचे पालन करावे, देवस्थान ट्रस्टची विनंती. येडुआई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब बर्डे नक्की काय बोलले पाहुयात.
प्रमाणे याही वर्षी येडुआईची यात्रा असल्यामुळे आम्ही भाविक भक्तांची सर्व त्यांची सोयीसुविधा केलेली आहे. पिण्याचे पाणी असो, आरोग्य असो किंवा दर्शन बारी असो, घाटात जायला सुखसुविधा केलेली आहे. सगळं काही व्यवस्थित आम्ही वरती काम केलेलं आहे. गडावरती आपण पूर्ण हे केलेले आहे, ग्रिल लावलेले आहे. त्याच्यानंतर खाली फरशीचं काम केलेलं आहे आणि तिकडं 2.5 एकर जागेचं आम्ही पूर्ण हे केलेलं आहे, लेवल केलेले आहे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी भाविकांनी यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता व्यवस्थित दर्शन घ्यावे आणि यात्रेत मस्तपैकी एन्जॉय करावा, हीच मी भाविकांना सांगतो. आणि या ठिकाणी कमीत कमी 4 ते 5 लाख भाविक येत असतात दर्शनाला.
यंदा अनेक विकास कामं देखील झालेले आहे, यामध्ये काय सहभाग?
याच्यामध्ये आम्ही रस्त्याचं रुंदीकरण केलेलं आहे आणि रस्त्याची जी लाईट आहे ही पूर्ण स्ट्रीट लाईट केलेली आहे पूर्ण. आणि ग्रामपंचायत जागे 2-2.5 एकर जागा आहे, ती पूर्ण लेवल केलेली आहे आम्ही भाविकांसाठी. त्याच्यामुळे ह्या वर्षी भाविकांना जी जागा लागते बसण्यासाठी ती जागा पूर्ण उपलब्ध केलेली आहे आम्ही भाविकांना. कुठल्याही आता ह्या वर्षी जागेचा प्रॉब्लेम नाही आहे.
त्या यात्रेची कशी रूपरेषा राहणार आहे?
उद्या सकाळी पहिले मांडवडाळे राहतील. हा, सकाळी पहाटे महापूजा राहील. महापूजा झाल्यानंतर 9 वाजता मांडवडाळे राहतील आणि मांडवडाळे झाल्यानंतर हा दुपारी 4 नंतर काठ्याचा छबिना राहणार आणि त्याच्यानंतर नवस्फूर्तीचा कार्यक्रम आहे 5 नंतर. आणि ह्या वर्षी काय झालं, आचारसंहिता असल्यामुळे गावाने निर्णय घेतला का भाऊ तमाशा नको आहे, तमाशा आम्ही कॅन्सल केलेला आहे.
ही वर्षी आमच्या येडुआई देवस्थानचे यात्रा उत्सव मोठ्या थाटामाटात आणि दिमाखात पार पडत आहे. राज्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून या यात्रेसाठी मोठ्या संख्येनं भाविक गेले 2 ते 3 दिवसापासून या ठिकाणी दाखल होत आहेत. ते दाखल होत असताना भाविकांसाठी या ठिकाणी आमच्या येडुआई देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही भाविकांसाठी मोठ्या सुखसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. या ठिकाणी आरोग्य केंद्र असेल, पोलीस मदत कक्ष असतील, जागजागी पाण्याचे पोस्ट कॅम्प असतील पाणी पिण्यासाठी, त्याचप्रमाणे भाविकांसाठी राहण्यासाठी जागेचं सपाटीकरण असेल, शेतकऱ्यांची जी मोकळी जागा आहे ती आम्ही बऱ्यापैकी शेतकऱ्यांना सांगून सगळे उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचप्रमाणे भाविकांसाठी मंदिर परिसरातही मोठ्या प्रमाणात आम्ही सुखसोयी उपलब्ध केलेल्या आहेत. या ठिकाणी वरती मंदिरामध्ये दर्शन रांग असेल, खालील मंदिरामध्ये दर्शनासाठी रांग असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुशोभीकरण असेल, स्वच्छता असेल, असे विविध उपक्रम आम्ही हातात घेऊन एक 8-10 दिवसापासून 15 दिवसापासून या यात्रेचे आमचे सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ मिळून आम्ही मोठ्या तयारीशी या यात्रेला सामोरं जात आहोत. या ठिकाणी भाविकांना मी नम्र आवाहन करतो की आपण येत असताना आपल्याला एकदम सुखरूप या ठिकाणी यावं, कोणत्याही प्रकारचा अवैध धंदे या ठिकाणी करू नये. त्याचप्रमाणे येत असताना आपल्या जीवाची सुरक्षितता आपण पाळावी. या ठिकाणी समोर पाहता मोठ्या पर्वतरांगा आहेत. पश्चिमेच्या बाजूनं मुळा नदी खोल पात्र आहे, त्या पात्रामध्ये खूप पाणी आहे. तर भाविकांना नम्र विनंती की आपण या ठिकाणी पाण्यामध्ये जाऊ नये आणि वरती डोंगर भागामध्ये पण जाऊ नये. या ठिकाणी बहुसंख्य लोक 4 ते 5-6 लाख लोक या यात्रेसाठी येत असतात आणि प्रत्येकाच्या जीवाची सुरक्षितता आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून सर्व भाविकांनी यात्रेचा आनंदोत्सव घेत असताना अतिशय आनंदाने या ठिकाणी येऊ, मात्र या यात्रेला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची आपण दक्षता घ्यावी, आपल्या आरोग्याची आपण काळजी घ्यावी असं मी भाविकांना आवाहन करतो. या ठिकाणी अतिशय उत्साहात सर्वांनी यात्रेचा आनंद घ्यावा असं मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ठिकाणी अकोला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसे अकोला तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमच्या गावचे पोलीस पाटील विकास रंदे यांच्याही मार्गदर्शनाखाली अकोले या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्यांनी आम्हाला सूचना केल्या यात्रा संदर्भात. आणि ते सूचना केल्यानंतर मिटिंग एकदम त्या ठिकाणी व्यवस्थित आमची पार पाडली आणि साहेबांना आम्ही आदर्श आचारसंहिता देशात लागू असल्या कारणाने त्यावेळेस साहेबांना आम्ही विनंती केली की आम्हाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस संरक्षण पाहिजे यात्रेसाठी. तर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी पोलीस संरक्षण मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिले.
CRPचे या ठिकाणी जवान तैनात झालेले आहेत. त्याचबरोबर अकोला पोलीस स्टेशनचेही या ठिकाणी पोलीस कर्मचारी उपस्थित झाले आहेत. त्याचबरोबर वनरक्षकाचे परिक्षेत्र अधिकारी या ठिकाणी उपस्थित, त्यानंतर आरोग्याचे या ठिकाणी आरोग्य कर्मचारी आहेत. त्यांचं मी तसेच ग्रामपंचायतचे कर्मचारी, आम्ही येडुआई देवस्थान ट्रस्ट, संयुक्त वन व्यवस्थापन समिती आणि पिंपळदरी गावातील सर्व ग्रामस्थ व स्वयंसेवक यांच्या वतीने ही यात्रा अतिशय मोठ्या थाटात संपन्न करत आहोत. तरी आलेल्या सर्व भाविकांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी उभं राहिलं, त्यांनी अतिशय चोख या ठिकाणी पार पाडले, त्यांचाही मी आमच्या गावच्या वतीने धन्यवाद देतो.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.